सोन्या.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललो आहे शर्तीला. अख्ख्या पण आलाय आणि पहिले जाणार आहे गंधारीला, कारण की तिथे शेटला सजवणार आहेत आणि त्यानंतर आम्ही जाणार इताड्याला. तर चलो फिर. लगेच त्याला बघतो कसं.
इथे बघा, सोन्याला मस्त सजवले. महाराष्ट्राचा बाहुबली जितू शेठ. जाम दिवसानंतर का हल्ली विसरले ना, माया कमी झाली ना.
मॅन फॉर्म सोनारपाडा.
<laughs> पंकज शेठ. तर चला, आता सोन्याला घेऊन जाऊ अड्ड्यामध्ये. हा, सोन्याला भरावा घेतला आता टेम्पो मध्ये आणि इकडं आपला सुंदर आहे.
ए, निघ बाहेर, निघ तू.
हे सुंदरला भरावा घेतला टेम्पोचा. तर चला काही, तर आम्ही पोहोचलो आता अड्ड्यामध्ये. हार घेतला ते सोन्याला. तर चलो, अभी जाते आज सोन्या को मिलते.
गाईज, आम्ही पोहोचलो अड्ड्यावरती आणि आज आम्ही असला डेंजर ड्रायव्हर आणलेला ना, म्हणजे लय आटीतटीचा सामना होता आमच्या आयुष्याला. त्याला गेअर पण टाकता येत नाही, पण हळूहळू शिकल.
आपल्यासारखा ड्रायव्हर पण आहे का?
हा.
विठ्ठल ड्रायव्हर नंतर मीच आहे.
<laughs> रिव्हर्स गेअर टाकायला मला जायला होता, असं धडधडी करून बसलो होतो आम्ही. तर फायनली पोहोचलो. गर्दी पण आहे जाम जाम, पब्लिक पण.
पण याच्याकडे बघ, रोहितकडे बघ, रोहितकडे दिसत का तुला? टेम्परेचर हाय झालेलं आहे. बघा, जितू इथे आहे. हार
वाट लावले त्याने.
हा सुरेश ड्रायव्हर कृपया आपण चला, पांढरे गाडी चला.
बैलाचे यांना विनंती असेल आपण आपल्या बैलाला घेऊन, नंदीला घेऊन स्टेजवर यायचं आहे.
तिकडनं बक्षीस घ्या ना, गाडी पुकारली मी. पहिल्या काउंटरवर बक्षीस. हा, चेतन पाटील.
जयेश पाटील साहेब यांना विनंती असेल.
सावंत आपण टोकन घेऊन या.
सोन्या बैलाचा आपण सन्मान करणार आहोत.
ठाकूरपाड्याच्या गाडी निघाली, तिसगाववाले गाडी तुफानी चला.
त्याला वाटतं खरं
भाविक जाम लागला काय? भाविक जाम लागला तुला? बघू सोडले का पुरं?
ना कामाला.
दिसत.
सनस्क्रीन लावली वाटतं तरी. गोरा दिसतो एकदम.
बघू रे शेटला, बघू.
त्या बघ ना सनस्क्रीन मध्ये.
या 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 साऊथचा हिरो. फायनली ढाल भेटले आपल्याला. ये देखो ये कैसा सचिन शेठ पुरी झाली, स्वप्न पूर्ण आले सचिन मागेचा. आणि आमचा शेठ कसा, कशी फिलिंग आली?
एकदम आनंद.
हा पहिली ना, पहिली ना, जल्लोष जल्लोष. आता तर खाली सुरुवात आहे आताशी आमची. अजून आम्हाला लई ढाली जिंकायचं आणि लई पुढे जायचंय नाही का? आता पहिली पायरी तर चढलोय, बघू आता.
बघा प्राची संजय गरज पिंपला घेऊन गाडी खाली निघाली बघा.
सन्माननीय हनुमानजी माळी सावंत यांना सन्मानित करण्याचे व्यासपीठावर.
एक मिनिट. शाबाश शाबाश शाबाश. ए सोड, ए निखिल इकड ना. हा, बघू जरा.
आणि ओंकार जनार्दन आगला कोलवाडी पजलन आजच्या मैदानात जुळली साई सचिन शेठ.
आज अपडेट सगळा करायला लागला का?
बकरीला दिलं.
फॉलोविंग सोन्याची फॅन फॉलोविंग.
देवीची आलाय, देवी फडकीचा आलाय.
Fan following.
यो यो ये निखिलने लावले मला.
इकडे बघ.
संकेत दिसते ना.
देवाली आई गावदेव प्रसन्न यांचं कसं दुश्मनवाले आपल्याला विनंती आहे, चला लवकर.
कल्याणचे लोकप्रिय व्यक्तिमत्व तिला घेऊन स्टेजवर यायचं आहे.
हा चेतन पाटील सावंत, आपण टोकन घेऊन या.
जयेश पाटील साहेब यांना विनंती असेल, हा सोन्या पैलवानाचा आपण सन्मान करणार आहोत.
ठाकूरपाड्याच्या ठिकाणी तिसगाववाले गाडी सोमवारी चला.
सत्कार बैल आहे सोन्या बैल. आता ही वाढती गर्दी आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घ्या.
किती वेळ एकच
नाही इकडे जा ना. बाई, तुझ्या बेटा जा पुढं जा रे तू पुढं जा. पुढं घे सोन्या.
जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या, वलवा गाड्या, वलवा. हो प्रवीण शेठ, वलवाल का गाड्या? अहो घ्या ना गती, सुट्टी मेकर किरण जोशी आमण्यामध्ये टोकन हा दोन 21 लागले. ऋत्विक संजय शेठ दाभोळकर 500 मुंबई कल्याण. आणि ओंकार जनार्दन आगला कोलवाडी पनवेल आजच्या मैदानात जुळली आहे. साई सचिन शेठ. सुंदर फेरा पळतोय मैदानामध्ये.
सन्माननीय हनुमानजी माळी सावंत यांना सन्मानित करण्याचं व्यासपीठावर.
बाबा फुल फोटो काढतो माझा.
अरे त्याच्या जोडीला फोटो काढायचा म्हणजे डेंजरस काम.
देवरुंगच्या सोनावाल्यांची.
हा.
आणि खूप दिवस आत्ताच 26 तारखेला बैल पालाला होता, पलवायची काही येत नव्हता, पण त्यांची इच्छा होती, त्याच्यामुळे आज आपण बैल काढला तर.
हा, कारण की मी बघत होतो फेरायला सुंदर अशी गाडी पळाली, त्याच जोशात आपल्याला सोन्या परत दिसतं स्पीड मध्ये, काय बोलाल?
त्या दिवशी 2 फेरे डावीने पळाला, त्याच्यामुळे चांगला पळाला आणि खूप दिवसानंतर उजवीतून आज फेरा झाला, त्याच्यामुळे आज देखील बैल उलट्या खांदी चांगला पळाला.
आणि आपल्या आता धावणीला एक नवीन वासरू आलेलं, म्हणजे नक्कीच सोन्याची पैदास आपल्याला बघायला भेटेल, त्याबद्दल जरा माहिती दे ना, कशी आहे पैदास ती?
पैदा सेम सोन्यासारखीच झाली आणि तो एवढा हे झालाय ना बैल, आतापासून लाता वगैरे मारायचं चालू केलं आणि नंतर आमचं भविष्य त्याच्यातच बघतोय.
मग काय वाटतंय सोन्याच्या पावलावर पावलं ठेवून तसाच सेम आपल्याला साम्राज्य बनताना दिसेल का?
सोन्यासारखा तर होऊ नाही शकत, सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे अशी इच्छा आमची.
आणि काय नाव वगैरे ठेवला का? कारण प्रत्येक जण हा नाव ठेवा, तो नाव ठेवा, परत सोन्या नाव ठेवा असं सांगते. तुम्ही काय विचार केला नावाबद्दल?
नाही, सोन्या वगैरे नाही ठेवणार, काहीतरी वेगळं ठेवायचा प्रयत्न करू. बारसा ठेवल्यावर तेव्हा नाव ठेवायचं.
बारसा. आणि कधीतरी पण आपल्याला बारसा बघायला भेटणार आहे.
आता बघू, डेट डेट काढतील तेव्हा सांग समजेल, मी टाकेन माझ्या पेजवर.
पेजवर टाकाल का? आणि आज आपण एक फेरा टाकला आता देवरुंगच्या सोन्यासोबत, काय दुसरा वगैरे फेरा आपल्याला बघायला भेटणार आहे का?
आहे, दुसरा फेरा पण आहे. आमचे मामा आहेत गंधारीचे श्यामशेठ कारभारी, त्यांच्या बैलासोबत आहे सुंदर.
आपण बघतो की ज्यांची पण सोन्यासोबत फेरा वगैरे काढायची इच्छा असेल, आपण लगेच फेरा काढतो, त्याबद्दल काय सांगाल?
आपण सर्वांची इच्छा पूर्ण करणार आहे, फक्त सर्वांनी संयम ठेवा, कारण की बैलाचा उतारता वय आहे. आपण सर्वांना बैल देणार, फक्त आराम आरामात सर्वांना फेर काढायला.
आणि तसंच तीन फेऱ्यांमध्ये देखील आपण बघत होतो गटपास केलेला आणि चांगलं असं नाव केलेलं आपल्या सोन्याने, परत ती दशा दाखवलेली, त्याबद्दल काय सांगाल?
आमची इच्छा तेवढीच होती फक्त की बैलांनी गट काढला तरी आम्ही समाधानी होतो. असं पैसे वगैरे गाडी वगैरे जिंकायच्यात आम्ही नव्हतोच गेलतो. आम्हाला फक्त सोन्याने गट काढला ना आम्ही तिथंच जिंकलेलो, आम्हाला समाधान वाटलेलं.
आणि सोन्या फॅनसाठी काय सांगाल?
सोन्या फॅन्सनी आता थोडं संयमानेच म्हणजे घ्यायला पाहिजे, कारण की बैल थोडा आता लगेच लगेच आता पळवायला, आता थोड्या दिवसातून थोडा लेटच निघेल.
चला धन्यवाद. आणि दुसरा जो आपला फेरा पडणार आहे त्याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मेन आजच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन मुंबईमध्ये फर्स्ट टाइम असं आयोजन झालं असेल, एवढा सुंदर आयोजन, एक नंबर आयोजन केलं त्याने. बसायला स्टँड वगैरे कधी मुंबईच्या बिंजोड क्षेत्रात झालं नव्हता, हे पहिल्यांदा केलं त्याने. प्रेक्षकांची सोय केली चांगली.
नक्कीच नक्कीच, सुंदर असं आयोजन आहे. तर संकेत भाऊ धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा देतो मी आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद तुमचे पण.
सोन्या नाही, सोन्याचा फेऱ्याचा जोडा बघा तुम्ही. थांबणार रे.
ओके ना?
प्रीतम काठी घुसल्या का रस्त्याचा?
आम्ही मस्त अड्डा झाला, आता चाललो घरी. एक फेरा बघितला, दुसरा फेरा नाही बघितला. आता चाललो.
कारण इंडियाची मॅच आहे, फायनल, म्हणून आम्ही चाललोय.
मॅच आहे, मॅच आहे दोन्ही. पण तुम्हाला ती रील माहिती आहे का, तू मुझसे प्यार करते की नाही करते?
माझं 300 रुपये कपवलं, माझं 300 रुपये कपवलं.
300 रुपये कपल आले पासून त्या फोनवर बी लागले, आले पासून फोनवर बी लागले. काय करा, काय साला प्यार तो रे? हा लॉंग डिस्टन्स. हा काय साला प्यार तो? अरे काय कधी झालं? काय झाला तो? काय झाला ना? काय रे तुझं काय रे आता यो?
अरे तो शॉर्टकट आहे,
तो बघ ना कुठे चाललाय तो, फोनवरती बोलत बोलत त्याला धुंदच नाही, मेंटल झालं तो.
यायला लागले रोहित. त्या कंपनी जायचे संकेत.
ए पागल बोऱ्या,
अरे गाडी इथे.
कैसे रे, कैसा कैसे तुम लोग गुंडा बनेगा रे? हाँ पूरा दुनिया घुमा के. ताईनी काय बनवलं जेवायला? ताईच काय बनवते बाबा? कुरमुरे बिरमुरे आणलं ना तुम्ही बेस्ट. हा कुरमुरे बेस्ट आणले ना तुम्ही?
हो घर बांधायचे का आम्हाला?
ए बाबू
कामाला ठेवा फक्त 2 टाइम.
चला, हा याला कामाला दोन टाइम बघा, दोन टाइम जेवायलाच देत आहे, बाकी काही देऊच नको तू त्याला. हा बस उद्या आणून सोडता याला. ए बिल्लू चलतं का आमच्या घरी?
चल, उद्या येशील टीव्हीला तू मस्त पैकी. उद्या अख्ख्याला ठेवतो इथे कामाला. ताई जेवायला देणार आहे दोन टाइम. अख्ख्या येते का?
चार चार पोरं काढलात.
काय काय सारा प्यार ना तो, काय सारा प्यार. अड्डा बिड्डा सोडून सगळं आख्या.
तुमच्या
बघ ना तो, त्याला काहीच इंटरेस्ट नाही. आपण काय बोलतो काय नाही, आपला काय चाललंय सोय पाणी नाही.
आम्ही चाललो घरी.
अरे संकेत, घरा चाललो मी. तू बघ ना.
चमडी हे चमडी
चल. I I I, काय काय साला तो प्यार.
पोरींच्या हातले बेकार रे.
अरे देवा देवा, आम्ही इथं बैलाचा नाद लावून घेता नाही, मशीनच्या मागे चालले नाही. हा? हा, आम्ही बैलांचा नाद लावून घेता नाही, मशीनच्या मागे चालले. पांडू झालं सगळं ना. फायनली एक घंटा चालल्यानंतर गाडी भेटलेली. अख्ख्या, तुला गाडी नीट लावता येत नाही का रे?
यायला एवढा मोठा अड्डा, एवढं कुठे भेटेल गाडी?
हा, दिसत नाही तुला?
संकेत संकेत मुलाला संकेत.
सगळा संकेत मुलं लपडा होतोय आपला.
हा पायलीचा संकेत.
तो लागला तिथे, फोनवरती बी लागला. चला.
हा.
एरा मेरा अशा.